होती तो ही नजर आ रही है लगभग दो तिरुगाम थर्ड जगह पे एक मत हो गया है अरे चल-चल आस्ते আস্তে আস্তে देखो ऐसा है कि 42 सीटें थी तब हमने इतना टाइम दिया था आप लोग भी बोल रहे थे टूटने की संभावना है बहुत ही कुछ नहीं असली मजाक करके टेंशन अस्ते करके कम करके कम करके चर्चा आगे बढ़ रही है और अच्छी अच्छी चर्चा तब तक हम उम्मीद कर सकते हैं कि आपकी सूची जाहिर हो जाएगी देखो मुझे लगता है कि दशहरा के शुभ मुहूर्त पे हमारी यादी बाहर आ जाएगी उसके पहले अंतिम हो जाएगी लेकिन जाहिर होगी दशहरा के शुभ मुहूर्त सर मुंबई तक आज, आज हमने आज देवेंद्र फडनवीस ने लव जिहाद को लेकर एक बयान दिया है वो कहते हैं कि पहले लव जिहाद को लेकर हमें भी ऐसा लगता था कि शायद ये प्रेम का मामला हो सकता है लव जिहाद जैसा कुछ लेकिन कई ऐसे एक लाख तक शिकायतें जो मिली हैं उसमें पता चलता है कि जानबूझ कर फंसाया जा रहा है इस तरीके मैं देवेंद्र जी को पूछना चाहता हूँ कि आप पिछले पा, पिछले पाँच सालों में गृह मंत्री थे अभी पिछले दो साल आप गृह मंत्री हो तो अभी आपके नज़र में आए क्या ये इसके पहले कभी नज़र में नहीं आया और उन्होंने वोट जिहाद पे भी बात किया तो मैं उनसे सवाल पूछना चाहता हूँ आपके मित्र किधर मुनगिवार जिस सीट पे चुनाव लड़ रहे थे और पावने तीन लाख तीन लाख से हार गए उसमें किधर मुसलमान थे नासिक में किधर मुसलमान थे डिंडोरी में किधर मुसलमान थे किधर थे वर्धा में किधर मुसलमान है रामटेक में किधर मुसलमान है वाशिम यवतमा में किधर मुसलमान है इकतीस सीट में सिर्फ चार जगह ऐसी है जहाँ पे मुसलमान प्रभाव का प्रभाव नहीं है पंद्रह बीस टक्का है लेकिन अधिकतम हर जगहों पे हिंदू ज़्यादा है ये तो मुसलमानों ने नहीं हराया जो अमन पसंद हिंदू है जिनको ये नफरत की राजनीति पसंद नहीं है महंगाई पे बात करो बेरोजगारी पे बात करो

ओरिजिनल ओरिजिनल बिचारे बीजेपी के कार्यकर्ता जो हमने सालों सालों से देखे हैं और बहुत ही ईमानदार कार्य करते देखे हैं उनकी क्या हालत है हमको तो मालूम है वो क्या अंदर से रो रहे हैं हमको मालूम है बहुत ही निष्ठावान कार्य करते थे पैंतीस पैंतीस चालीस चालीस साल अपने ज़िंदगी के उन्होंने इस पार्टी में लगा दिए अब नेता भी अलग उपनेता भी अलग आज वो ये कहते हैं कि मुख्यमंत्री बीजेपी का ही होगा आने वाली चुनाव के नतीजों के वो जो विश्वास हो जाए जो बता रहे लगता है लगता वो मुझे क्या करना है वो एक नाथ शिंदे साहब देवेंद्र फडणवीस साहब अमित शाह और नरेंद्र मोदी देख लेंगे उसमें हमको क्या करना एक नाथ शिंदे के लोग कहते हैं कि मुख्यमंत्री तो उन्हीं का है एक शिंदे वही मैं बोल रहा हूँ ना हमको क्या लेना देना है मुख्यमंत्री बनेगा तो हमारा हिंदी में एक ज्यादा स्पेशल या बैठकीमध्ये नक्की काय चर्चा घडलेली आहे आणि कोणत्या जागेच्या संदर्भात तिढा सोडवला गेलाय का सगळे तिडे सोडवले गेले सकारात्मक दृष्टीने चर्चा होते आहे आणि घट बसण्याच्या जवळपास घट बसण्याच्या जवळपास हे सगळं फायनल होईल अमावस्या आहे त्याच्या आधी काही फायनल करायचा नाही असा काही जणांचा निरोप आहे त्यामुळे तुझं तर अमावस्याच पाळावं लागेल अमावस्याच पण विजयादशमीच्या मुहूर्तावरती आमची विजयाची यादी बाहेर पडलेली साधारणपणे कितीची यादी असं सांगितलं जाते की दोनशे पेक्षा अधिक जागांवर तुमचं एकमत झालंय मग आता पेक्षा अधिक जागांवरती एकमत झाल्यावरती थोड्या जागांवरती भांडलं पाहिजे जा तु... ना असं जागा तुझं आहे तू तुझा तू असं नाही होत ना पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विचार करावा लागतो त्यांना थोडंसं बाहेर निरोप पाठवावे लागतात अरे जाम भांडत आहेत तुम्ही जर सगळं सरळ लावलं तर पक्षाचे कार्यकर्ते वारंवार सोडले जातील तर तुम्ही सांभाळून घ्या सांगा तुमच्याकडे जाम ही पत्रकार परिषद लोकसभेचा तुमचा अनुभव काय जेव्हा अलायन्समध्ये येतात तेव्हा अलायन्समध्ये अलायन्स पार्टनर एकत्र येऊनच जाहीर करतात की एवढ्या एवढ्या एवढा आणि मग प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतो अशा कुठल्या जागा प्रलंबित आहे त्याच्यावर चर्चा सुरू आहे बाकी असं काही नाही प्रत्येक बेगा विभागातल्या दोन चार वरती चर्चा सुरू आहे जशी आमची आणि शिवसेनेची निफाडमध्ये चर्चा सुरू आहे अशा वेगवेगळ्या वेग ठिकाणावरती चर्चा चालू आहे सर पृथ्वीराज चव्हाण जे रा, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे ते म्हणतात की लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा आहेत आणि त्यामुळे काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदावर दावा राहणार म्हणून ते मोठे नेते आहेत छोटा नेता आहे छोट्या पक्षाचा नेता आहे आणि आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितलंय की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही त्यामुळे त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण साहेब काय बोलतात त्याचं काय मला हरकत असण्याचं काय कारण नाही जागा मित्र पक्ष हे आमचे मित्र पक्ष आहेत आत्ताच शेवटी उठताना मीच बोललो की कम्युनिस्ट पक्ष सी पी आय सी पी आय एम नंतर शेका पक्ष समाजवादी पार्टी या सगळ्यांशी आता आपण चर्चा करायला पाहिजे जेव्हा आपण चर्चा अंतिम टप्प्यात आणली आहे तेव्हा त्यांना कुठल्या जागा कशा वाटायच्या काय करायचं याच्याबाबत चर्चा झाली पाहिजे तुम्हाला आमच्या चेहऱ्याची एवढी काय घाई पिक्चर बनवायचं आहे येईल ना आमचा चेहरा येईल ना काय काळजी करून का चांगला मेकअप बेकअप केलेला चेहरा जेव्हा शपथ घेतील उभा राहील काय नो टेन्शन मला कुठे दाढी आहे मला दाढी कुठे आहे हो हो अमित हो, शहा हो, आज हो, मुंबई दौऱ्यावर होते त्यांनी असं सांगितलं की दोन हजार चोवीसची जी निवडणूक असेल त्यात महायुतीचं सरकार दोन हजार एकोणतीसला पूर्णपणे स्पष्टपणे कमळ म्हणजे भाजपचं सरकार असेल म्हणजे ह्याचाच अर्थ की त्यांची नेहमीची पद्धत आहे की हळूहळू हळू तो कसा कोरोकडा सगळ्यांना गिळत जातो तर तसं गिळत जाणार सगळ्यांना सांगितलं स्पष्ट सांगितलं ना की कमळच असेल ह्याचा अर्थ ते बा ओरिसात कोणाबरोबर गेले साफ करून टाकला त्याला तिथे केसी केसीआर बरोबर होते केसीआर ला साफ करून टाकला नंतर इथे वाय एस आर बरोबर होते वाय एस आर ला साफ करून टाकला इथे शिवसेनेला बाजूला ढकलून दिलं ती त्यांची सवय आहे मित्र म्हणायचा असा बगलेत घ्यायचं आणि कडक आडमडून टाकायचं अमित अमित शहा असे देखील म्हणतात की ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी तुतारी गटाचे कार्यकर्ते फोडा आपल्या पक्षात सगळ्यात जास्त जॉईन करा असं देखील म्हणतात फोडाफोडीशिवाय दुसरं काही करूच नका राजकारण हे फक्त फोडाफोडीचं आहे हेच आम्हाला आता भाजपकडनं शिकवलं आम्हाला राजकारण म्हणजे समाजकारण राजकारण म्हणजे लोकांच्या सुखदुःखातला सहभाग राजकारण म्हणजे लोकांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता असं वाटायचं आता म्हणजे हा ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जाऊन चहा पी आणि त्याला फोडून बाहेर घेऊन ये त्याच्या घरी जा चहा पी फाडून घ्या मग अरे काय लावलंय काय महाराष्ट्राच्या राजकारणाचा वाटळ करून टाकलं बी जे पीने घरं फोडली कार्य काय ह्या हे मोठ्या नेत्याला सुटतं का हे बोलणं की पक्षाचे कार्यकर्ते फोडा आपल्याकडे घेऊन या काय सर आज एम की बैठक हुई है लगभग